शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. तासगावात बिबट्याचा व्हिडिओ होतोय व्हायरल, नागरिकांच्या मध्ये घबराहट. तासगावात बिबट्याचा व्हिडिओ होतोय व्हायरल, नागरिकांच्या मध्ये घबराहट. राज्यमार्ग ओलांडत असलेल्या बिबट्याचा व्हिडिओ तासगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तासगावपासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरगाव विसापूर या गावानजीकचा तो व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. या अनुषंगाने नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन शिरगाव विसापूर ग्रामपंचायतीने केले आहे. याची माहिती मिळाल्यानंतर वनविभागाने या ठिकाणी भेट दिली. सदरचा व्हिडिओ हा बुधवार दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजीचा रात्री उशिराचा असल्याची चर्चा सुरू आहे. हा व्हिडिओ गुरुवारी सकाळी शिरगाव येथील काहींनी पाहिल्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यानंतर वनविभागास माहिती मिळताच या ठिकाणी भेट देऊन बिबट्या असल्याची खात्री करण्यासाठी आवश्यक ती मोहीम सुरू केली आहे. राज्यमार्ग ओलांडत असलेल्या बिबट्याचा व्हिडिओ तालुक्यात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याने शिरगावसह संपूर्ण तासगाव तालुक्यात व परिसरातील नागरिकांच्या मध्ये घबराट निर्माण झाली आहे. या परिसरात एकट्याने बाहेर पडू नये, रात्रीच्या वेळेस बरोबर टॉर्च बाळगावा, आवश्यक ती सतर्कता बाळगावी असे आवाहन वनविभागाकडून करण्यात आले आहे. S K news Marathi, Tasgaon, Sangli.